नमस्कार मंडळी, चला तर मग आता पावसाळा स्पेशल आपण बनवतोय मस्त घरगुती पद्धतीने गरमागरम वडापाव. तर बाहेर मस्त मुसळधार पाऊस चालू आहे आणि घरामध्ये अशा पद्धतीचा गरमागरम वडापाव खायला जर भेटलं तर काय भारी ना. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे, त्यांना कट करून उकडून घेतलेला आहे. तर कमी पाण्यामध्ये उकडलेली आहे, जास्त एकदम गाळा होईपर्यंत उकडायची नाही. त्यानंतर वडापावची टेस्ट वाढवणारं एक वाटण तयार करूयात. हिरवी मिरची, मीठ, लसूण एकत्र वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर उकडलेले बटाटे बघू शकता, सालं काढून घेतले या पद्धतीचे. जास्त पाण्यामध्ये उकडली तर एकदम गाळा होऊ शकतो आणि वडापावसुद्धा एकदम चिपचिपा होऊ शकतो. त्यानंतर गॅसवर कढाई ठेवून घेतली. आपण आता बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत वडापावसाठी. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी टाकली, त्यामध्ये मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकायचा, भरपूर असा फ्रेश कढीपत्ता टाकायचा. त्यामुळे वडापावची चव जी आहे जी एकदम गाड्यावरती वडापाव भेटतो ना त्या पद्धतीची चव येते. चला तर आता कढीपत्ता टाकून घेतला. जे वाटण तयार केलं होतं हिरवी मिरची, मीठ, लसणाचं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे वडापावची चव खूपच मस्त आणि एकदम जसा बाहेर भेटतो ना गाड्यावरती तशीच चव येते. चला तर सगळं वाटण छान असं परतून घेऊयात. आता यामध्ये लगेच कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकायची आणि छान असं परतून घ्यायचं आहे. पुन्हा त्यानंतर हळद टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण एक मसाला टाकणार आहोत, तो म्हणजे कांदा लसूण मसाला. त्यामुळे वडापावची चव खूप मस्त लागते. जशी बाहेर वडापाव भेटतो ना त्या पद्धतीचा हा वडापावची चव लागते. त्यामुळे अशा पद्धतीचा मस्त गरमागरम वडापाव नक्की बनवून बघा. चला तर सगळं वाटण मस्त परतून झालेलं आहे. आता यामध्ये मस्त आता अर्धा चमचा भरून इथे मी कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीचा वडापाव एकदा बनवून बघा, खूप मस्त आणि टेस्टी बनतो. आता सगळं छान परतून झालं. यामध्ये उकडून घेतलेली सालं काढून घेतलेली बटाटे टाकून घ्यायची. तर इथे मी हाताने फोडून न घेता डायरेक्ट आता उलटण्याच्या सहाय्याने फोडून घेणार आहे. म्हणजे एकदम आपला गाळा करायचा नाही, तर अशा पद्धतीची थोडीशी बटाटे अख्खी किंवा असे तुकडेसुद्धा राहिले पाहिजेत. त्यामुळे तर बघू शकता छान असं परतून घ्यायचं, सगळं एकजीव करायचं. आता यामध्ये आपण अगोदरच मीठ टाकलं होतं, जर तुम्ही टाकलं नसेल तर वरून टाकू शकता. आता पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकली, छान मिक्स करून घेतलं. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड होत आहे तोपर्यंत आपण वडापावसाठी जे पीठ लागतं ना ते पण भिजून घेणार आहोत. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे एक वाटी भरून. तर आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूयात, म्हणजे रंग छान येईल. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि अर्धा चमचा यामध्ये तेल टाकून घ्यायचं. थोडासा ओवासुद्धा टाकायचा, त्यामुळे वडापावची चव खूप मस्त लागते. तेल टाकल्यामुळे वडापाव जो आहे ना वडा अजिबात तेलकट होत नाही. थोडासा अगदी अर्धा चमच्यापेक्षा कमी इथे मी ओवा टाकून घेतला, चवसुद्धा छान येते. चला तर मग सगळं छान मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी घालून आपलं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, जसं वडापाव किंवा वड्यासाठी आपण बनवतो ना त्या पद्धतीचं. तर जास्त पाणी एकखटी टाकू नका, पातळ झालं तर वडा व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे पीठ एकदम थोडं थोडं पाणी घालून छान असं कालवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे पीठ पूर्णपणे कालवून झालेलं आहे. तर अगदी अशा पद्धतीचंच पीठ हवं, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट देखील करू नका.
तर अशा पद्धतीचा वडा नक्की बनवून बघा, खूप मस्त बनतो, अजिबात तेलकट होत नाही आणि मस्त गरमागरम वडापाव घरच्या घरी खूप छान तयार होतो. चला तर इथे पीठ बघू शकता, अशा पद्धतीचं कालून तयार झालेलं आहे बॅटर. तर पातळ नको किंवा जास्त घट्टसुद्धा नको, अशा पद्धतीचंच हवं आहे. म्हणजे बटाट्याच्या भाजीला मिश्रणाला व्यवस्थित असं वरून कोट होईल अशा पद्धतीचं आपलं हवं आहे. चला तर छान मिक्स झालं. आता याला 5 मिनटं आपण असं ठेवणार आहोत. 5 मिनिटानंतर आपण लगेचच वडे बनवायला सुरुवात करूयात. तर बघू शकता आता हे बॅटर आपण साईडला ठेवूयात आणि इथे बटाट्याच्या भाजीचे छान असे गोळे करून घेऊयात. जसे जेवढ्या आकारामध्ये तुम्हाला वडे बनवायचे ना त्या आकारानुसार तुम्ही इथे याच्या मिश्रणाचे गोळे तयार करू शकता. तर बघू शकता, तर इथे मी जास्त मोठे करत नाही. तर इथे बघू शकता अशा पद्धतीचे हे वड्याचे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. तर जास्त गोल आकार दिलेला नाही, ओबडधोबडच केलेले आहेत, त्यामुळे वडा एकदम मस्त असा दिसतो. चला तर आता तेल गरम झालं आहे. अगोदर मिरच्या तळून घेतलेल्या होत्या मी, आता डायरेक्ट तेलामध्ये वडा छान असा तळून घ्यायचा आहे. तर पूर्ण कोट झालेला आहे, बघू शकता. डायरेक्ट पिठामध्ये बुडवायचा आणि मीडियम गॅस ठेवून आपलं हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर वडे मस्त मी आता कढाई जास्त मोठी नसल्यामुळे मी 3 वडे टाकलेले आहेत आणि छान असे मीडियम गॅस ठेवून तळून घेणार आहे. सोनेरी रंगावरती आपले हे वडे तळायचे आहेत, अजिबात तेलकट होत नाही. या पद्धतीने वडा नक्की बनवून बघा. चला तर बघू शकता मस्त वडे यामध्ये टाकून घेतले. आता आपल्याला अगदी 5 मिनटं असे ठेवायचे आहे. त्यानंतर थोडेसे सेट झाले की त्यानंतर अशा पद्धतीने झाऱ्याने आपल्याला काढून घ्यायचे आहेत. जर चिटकत असेल तर अजून 2-3 मिनटं ठेवू शकता, कारण जास्त खालच्या साईडने तळले गेले नसेल त्यामुळे असे होतात. तर चला पुन्हा आपण 1-2 मिनटानंतर आता यांना आता दुसऱ्याही साईडने पलटून टाकूयात. तर अशा पद्धतीचा वडा नक्की बनवा, खूप मस्त लागतो हा वडा. अगदी बाहेर जसा गाड्यावरती भेटतो ना त्या पद्धतीची चव ह्या वड्याला येते. तर सगळे वडे मी आता याच पद्धतीने पलटून टाकणार आहे, बघू शकता. तर इथे मी जास्त तेल घेतलेलं नाही, जेवढं आवश्यकता आहे तेवढंच तेल घेतलेलं आहे, म्हणजे तेल वाया जात नाही आणि जास्त खरकटं देखील होत नाही. चला तर तिन्ही वडे मी मस्त दुसऱ्या साईडने तळायला टाकलेले आहेत. तर आता बघू शकता रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता लगेच वडे आपण काढून घेऊयात. तर तुम्हाला आजची वड्याची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. वडे तळून झाले, मस्त गरमागरम इथे वडा तयार झालेला आहे आणि एकदम फ्रेश असा पावसुद्धा आहे. आता पावाचं पोट फाडायचं आणि त्यामध्ये मस्त गरमागरम वडा घ्यायचा आहे आणि त्यासोबत मिरच्यासुद्धा तळलेल्या आहेत, कांदा देखील घेऊ शकता.